आता आपल्या इंडियन आर्मी सोबत M S Dhoni, Sachin Tendulkar यांच्यासोबत अनेक राजकारणी आणि सिनेस्टार सुद्धा भारत पाकिस्तान युद्धात सहभागी होणार आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानातील तब्बल नऊ दहशतवादी तळं उद्ध्वस्त केली. या हल्ल्यानंतर दोन्ही देशातील तणाव शिगेला पोहोचलाय. भारत पाकिस्तानचे प्रत्येक हल्ले हाणून पाडतोय. देशातील तिन्ही सैन्य दल एकत्रितपणे ही कारवाई करतंय. तणाव वाढत असतानाच केंद्र सरकारनं लष्कर प्रमुखांना प्रादेशिक सैन्याच्या म्हणजेच टेरिटोरियल आर्मीच्या सदस्यांना बोलवण्याचा अधिकार दिलाय. त्यामुळे नक्की काय असते ही Territorial Army, सुरुवात कधी झाली याची जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. आणि हो, ही टेरिटोरियल आर्मीमध्ये कोणाला सहभागी होता येतं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सध्या पाकिस्तानबरोबरच्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी नऊ मे रोजी संरक्षण मंत्रालयानं लष्कर प्रमुखांना प्रादेशिक सैन्याला म्हणजेच टेरिटोरियल आर्मीला बोलवण्याचे अधिकार दिलेत. Territorial army act nineteen forty एटच्या act thirty थ्रीनुसार सरकारनं लष्कर प्रमुखांना आवश्यकतेनुसार प्रादेशिक सैन्यातील प्रत्येक अधिकारी आणि नोंदणीकृत कर्मचाऱ्यांना गार्ड ड्युटीसाठी किंवा नियमित सशस्त्र दलांना मदत करण्याकरता पूर्ण क्षमतेनं बोलवण्याचा अधिकार दिलाय. केंद्राच्या आदेशानं प्रादेशिक सैन्याच्या विद्यमान थर्टी टू इन्फंट्री बटालियनपैकी चौदा बटालियनला भारतीय सैन्याच्या सर्व प्रमुख कमांडमध्ये तैनात करायला सांगितलंय. तर या टेरिटोरियल आर्मीची संकल्पना अशी आहे की तरुण प्रेरित नागरिकांना त्यांच्या प्राथमिक व्यवसायाचा त्याग न करता सैनिकी वातावरणात देशसेवा करण्याची संधी मिळावी. तुम्हाला नागरिक आणि सैनिक या दोन्ही क्षमतांनी देशसेवा करण्याची संधी मिळते. Territorial Army ही एक स्वयंसेवकांची एक सहाय्यक लष्करी संघटना आहे जी भारतीय सैन्याला वेळ पडल्यास सेवा प्रदान करते. Territorial Army लष्कराला वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा पुरवते आणि आपत्कालीन परिस्थितीत म्हणजेच युद्धाची वेळ आल्यास मैदानात सुद्धा उतरते. प्रादेशिक सेनेच्या वेबसाईटनुसार या दलाची प्राथमिक भूमिका ही नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी आणि सामान्य नागरिकांचं जीवन प्रभावित झाल्यास किंवा देशाची सुरक्षा धोक्यात आल्यास आवश्यक सेवा देण्यासाठी नागरी प्रशासनाला मदत करणं आणि आवश्यकतेनुसार सैन्यासाठी युनिट्स प्रदान करणं आहे. सध्या टेरिटोरियल आर्मीत सुमारे पन्नास हजार कर्मचारी आहेत. त्यात पासष्ट विभागीय युनिट्स आहेत. उदाहरणार्थ railway, I O C, O N G C असेच अभियंता बटालियन आणि पर्यावरणीय कार्यदलांसारख्या विशेष युनिट्सचा देखील याच्यात समावेश असतो. पर्यावरणीय कार्यदल हे स्वच्छ गंगा मिशन सारख्या पर्यावरणीय प्रकल्पांवर काम करतात. Territorial आर्मीमध्ये सहभागी होण्यासाठी एखाद्या व्यक्तीकडे भारतीय नागरिकत्व असणं, त्याचं वय अठरा वर्ष ते बेचाळीस वर्षांच्या दरम्यान असतं, मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर असणं, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त असणं गरजेचं आहे. काही कारणांमुळे सैन्यांमध्ये सामील न होऊ शकणाऱ्या तरुणांना देशाच्या सेवेची संधी देणं हे देखील टेरिटोरियल सेनेचं एक उद्दिष्ट आहे.
भारतातील सैन्याचे कमांडर इन चीफ ब्रिटनचे सर चार्ल्स मोनेरो यांनी सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी भारतीय विधान परिषदेत भारतीय Territorial Army स्थापन करण्यासाठी एक विधेयक मांडलं. हे विधेयक विधान परिषदेत मंजूर करण्यात आलं. त्यांनी नमूद केलं की प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची कमतरता आणि मागण्यांची पूर्तता करण्याकरिता नियमित सैन्याच्या मदतीकरता Territorial Army स्थापन केली पाहिजे. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली Territorial Army कायदा मंजूर करण्यात आला आणि नऊ ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पहिले भारतीय गव्हर्नर जनरल श्री सी राजगोपालाचारी यांनी प्रादेशिक सैन्याचं औपचारिक उद्घाटन केलं. मुख्य म्हणजे अनेक युद्धामध्ये टेरिटोरियल आर्मीचा सहभाग राहिलाय. त्यात एकोणीसशे बासष्टचे चीन युद्ध आणि एकोणीसशे एकाहत्तरचं बांगलादेश युद्ध यांचा समावेश आहे. टेरिटोरियल आर्मीनं एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये महाराष्ट्रातील लातूर येथील भूकंप, दोन हजार एक मध्ये गुजरातमधील भुज इथला भूकंप आणि दोन हजार तेरा मध्ये उत्तराखंड येथील पूर यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमध्ये देखील मदत केली आहे. गेल्या काही वर्षात अनेक राजकारणी, खेळाडू आणि सेलिब्रिटी देखील Territorial आर्मीचे सदस्य राहिले आहेत. याचंच एक मोठं उदाहरण म्हणजे माजी भारतीय क्रिकेट कर्णधार महेंद्रसिंग धोनी. महेंद्रसिंग धोनी याला दोन हजार अकरा मध्ये लेफ्टनंट कर्नल ही पदवी देण्यात आली होती. दोन हजार आठ मध्ये प्रसिद्ध क्रिकेटपटू कपिल देव यांना देखील ही पदवी देण्यात आली. राजकारण्यांमध्ये काँग्रेसचे सचिन पायलट आणि भारतीय जनता पक्षाचे अनुराग ठाकूर हे दोघे देखील Territorial Army ऑफिसर आहेत. तसंच साऊथ ॲक्टर मोहनलाल विश्वनाथन नायर यांना दोन हजार नऊ मध्ये लेफ्टनंट कर्नलची पदवी मिळाली होती. टेरिटोरियल आर्मीमध्ये अंदाजे चाळीस हजार फर्स्ट लाईन सैनिक आणि एक लाख साठ हजार सेकंड लाईन सैनिक आहेत. Territorial Army ही भारतातील एक अर्धा सैन्य संस्था आहे, जी नियमितपणे नागरिकांद्वारे कार्यरत असते आणि आवश्यकतेनुसार देशाच्या संरक्षणासाठी मदत करते. या संस्थेत बत्तीस इन्फंट्री बटालियन आहेत, ज्यापैकी चौदा बटालियन आता तयार करायला सांगितले आहेत. Territorial आर्मीमध्ये भरती होण्यासाठी इच्छुक व्यक्तींना विशिष्ट परीक्षा आणि मुलाखत प्रक्रिया पूर्ण करावी लागते. निवडक व्यक्तींना त्यानंतर आवश्यक प्रशिक्षण दिलं जातं, जेणेकरून ते देशसेवा करण्यासाठी तयार राहू शकतात. त्यामुळे आता M S Dhoni, Sachin Tendulkar आणि यांसारख्या अनेक Territorial Army ऑफिसर्सना सुद्धा युद्धात भाग घ्यायला लागू शकतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.